आठ जुलै दोन हजार पंचवीस हो हो आणि आपण म्हणतो ना सहा लाख पाऊस सुरुवात होईल सगळीकडे सहा सात लाख सात ला खूप पडला आठ नऊ चा सांगा सगळ्यांना सुरुवातीला आपण विदर्भातून सुरुवात करू पूर्व विदर्भ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती या सात जिल्ह्यामध्ये म्हणजे आज सहा आठ नऊ दहा रात्रीच्या शेतातून पाणी बाहेर निघाले तीन दिवसात असा पाऊस राहणार आहे एवढा पाऊस होणार का हो शेतातून पाणी बाहेर का सात जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये काय करू म्हणजे सगळी पूर्व विदर्भात माझा चांगला पाऊस आहे जरा मी ना वरुणराजे जिक्रप आहे पूर्व विदर्भ हो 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 आणि त्याच्यानंतर पश्चिम त्याच्या म्हणून काय करू अकोला बुलढाणा वाशिम <laughs> हिंगोली नांदेड परभणी हो म्हणजे आज म्हणजे आज आठ नऊ दहा ला चांगला पाऊस पडेल आज म्हणजे कोणी तिच्या वंचित राहणार नाही सगळीकडे पडून जाईल ह्या तीन दिवसात तिथं जवळपास सगळ्यांनाच ह्या दिलं त्याच्यानंतर आपण काय करू जालना जिल्ह्याकडे बोलू जालना जिल्ह्यात बीड जिल्ह्यात आणि संभाजीनगर आणि जळगाव त्या पट्ट्यामध्ये ना आज देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे ह्या तीन दिवस आठ नऊ दहा म्हणजे चांगलं सगळ्यांना म्हणजे पडून जाणार आहे याच्यात कोणीच वंचित राहणार नाही आज जिथं पडलं आज ज्यांना पडला त्यांना काहीला उद्या पडन काहीला पराव पडल पण हे सगळ्यांना जीवदान ठरणार पाऊस आहे त्याच्यानंतर आपण काय करू नगर जिल्ह्यात नगर जिल्हा धाराशिव लातूर बीड सोलापूर ह्या जिल्ह्यात ना विखुरलेला पाऊस पण पडणार आहे मात्र विखुरलेला स्वरूपाचा पण मात्र पडणार पडणार म्हणजे त्यांना सगळ्या पिकांना जीवदान भेटणार आहे हो त्याच्यानंतर घाटमाटाकडे जाऊ oh. आपण कोकणपट्टी oh. म्हणजे साता पासून सातारा पुणे पासून oh. इकडे संगमने पश्चिमेचा भाग म्हणजे जुन्नर तिकडे ओझर गणपती ते नाशिक कळवण नंदुरबार पर्यंत हे पट्टा मात्र कायमच पाऊस चालवाना ता oh. दहा तारखेपर्यंत ता oh. ता पाऊस बंद होणारच नाही दहापर्यंत oh. आणि सर आता बरेचशे त्याच्यानंतर आमच्या परभणी जिल्ह्यात सुरूच आहे पाऊस आणि सर आता बरेच शेतकरीच्या कमेंट होत्या आपल्याला की मराठवाडा ला लातूर या भागात पाऊस कमी आहे सध्या तर त्या भागातली कंडिशन कशी राहणार सर हा मग मी तुम्हाला फक्त काय झालं पहिले आपण अंदाज दक्षिण भागात पाऊस कमी हो हो दक्षिण म्हणजे कोणतं लातूर म्हणजे लातूर धाराशिव बरोबर आहे सोलापूर हे येते ना हो हो मग तिकडल्या भागात देखील ना आज रात्री म्हणजे आठ नऊ दहा तिकडे पडणार आहेत पण वेगवेगळ्या भागात पडणार आहेत पण पडून जाणार आहे सगळ्यांना तीन दिवसात म्हणजे तिकडं अकुलकोट तिकडे याच्यापर्यंत पर्यंत पडणार आहे इकडे बिदर बिदर तिकडल्या भागात सुद्धा जाणार आहे इकडं डोंगरी कर्नाटक तिकडे सुद्धा पडणार आहे पण वेगवेगळ्या भागात पडणार दूर नाही ना, भाग बदलत पडणार आहे तिकडे आपल्यासारखा सरोदूरचं नाही तिकडे बरोबर आहे लातूर कर तिकडे सुद्धा पडून जाईल म्हणजे इकडं करा अशी बीड तिकडं बीडला पडला पाऊस तिकड तसं आज कव्हर करून जाईल समजा मात्र कोणी वंचित राहणार नाही सर आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणजे अकरा अकरा बारा तेरा तीन दिवस सूर्यदर्शन होणार आहे मग तेराच्या नंतर तेराचा पुन्हा एकदा वातावरण सक्रिय होईल थोडं हो का म्हणजे जास्त नाही पण थोडं होणार आहे म्हणजे सूर्यदर्शन आता फक्त तीन दिवस राहणार समजा अकरा बारा तेरा तारखे लोक हो काही दहाला पण होईल हो का पण अकरा बारा तेरा सगळीकडे जरा जास्त प्रमाणात नाशकाच्या फवाना घ्या किटक नाशाच्या घ्या आणि वगैरे पेरायच्या ते पिरून घ्या कारण की परत पुन्हा काय म्हणणार तेरा चौदाच्या दरम्यान परत एकदा वातावरण आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होईल जूनच्या शेवटच्या आठवड्यात हा हा जुलैच्या शेवटच्या आठवड्यात हो जुलैच्या शेवटच्या आठवड्यात हो मला मग नाव वातावरण परत सक्रिय होणार मग परत सक्रिय होणार नाही का हो मग सर ते पाऊस कसा राहणार समजा हे मग जोरात राहणार ती पूर परिस्थिती पाहायला मिळेल का त्या पावसामध्ये आपल्याला हो त्याच्यात होईल हो का आणि त्याच्यानंतर एक सर्वात आनंदाची बातमी काय करा मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला द्या हा जायकवाडी धरण मी न पूर्ण लग्नामध्ये होतो तिथं म्हणले विचारलं की जायकडे धरण भरेल का त्यांना म्हणलं होतं की जॉईट आठ चोपन्न टक्के हो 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 बरोबर आहे किती आपण वीस तारखेला ना तुम्हाला रेकॉर्डिंग मध्ये सांगेल की पासष्ट टक्के झालं म्हणून किती पासष्ट टक्के वीस तारखेला हो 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 बघा ही बाटल्याची रेकॉर्डिंग पाटल्यास कट करून ठेवा किती होईल पासष्ट टक्के हो ना हो आणि सर इतर धरणाची काय कंडिशन राहणार समजा त्यांचे पण होणारे पण नंतर ते म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर मध्ये हो का मात्र सर मग ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये जोरदार पाऊस राहणार का ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जोरदार राहणार दोन नोव्हेंबरला थंडी येणार आपले ठरलेलं ते ना हो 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 बरोबर हो। आहे मग आता सर समजा तीन दिवस शेतकऱ्यांना उघडी पिळणार आता तीन दिवसात जे तणनाशक मारण्यासाठी सगळ्यात महत्वाचं जमिनी म्हणजे ओल लागेल बघा हो बरोबर आहे आणि ओल भरपूर आहे Oh. मन लावून फवारा पद्धतशीर फवारा oh. फवारणी करताना स्वतः उभारा मालक जरी असले तर कारण oh. की पद्धतशीर घ्या म्हणजे तण होणार नाही त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो मी इतके प्रोग्राम हे अटेंड करतो पण शेतामध्ये ना दोन महिने सोयाबीनचे दोन महिने हरभऱ्याचे हर दोन महिने शेतात मध्ये कंटिन्यू oh. मजुरासोबत राहतो माझ्याकडे दोन गडी येतं oh. ते करत असताना देखील मी स्वतः पाणी देऊ लागलो कारण प्रॅक्टिकली ही शेती आपली मी प्रॅक्टिकल नाही केलं तर तुम्हाला काय सांगाल हो बरोबर आहे बरोबर आहे हो बरोबर आहे आणि सर का, काल तुम्ही एक अंदाज दिला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं तर पाऊस सक्रिय होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये झडीचा पाऊस सक्रिय झालेला आहे मी काय म्हणतो विदर्भाला झुकता माफ राहिला आधीच सांगितलं होतं हो हो बरोबर आहे आणि आज सांगा शेतातून पाणी बाहेर निघणार आहे विदर्भात शेतातून पाणी बाहेर निघणार नाही हो आज हा हा आणि सर तुम्ही चंद्रपूर या भागात मी समजा अतिवृष्टीसारखा पाऊस होणार सांगितलं तर त्या भागातल्या आज काय कंडिशन राहणार समजा हां तिकडं मात्र तेच जोरातच पाऊस आहे तिकडे चंद्रपूर नागपूर वर्धा हो का तसंच मग ते अमरावती इकडं असं मध्य कडे जाणार आहे तर मध्य मध्ये खूप पाऊस पडणार आहे हो गिमात हेच कमी पट्टा आपल्या महाराष्ट्रातून जात नाही मध्य प्रदेश चालला म्हणून हे इतका असा पाऊस आहे आणखीन एक सांगतो हे विश्लेषण सांगत नाही कोणी बरोबर आहे बरोबर आहे सर आता नागपूर पशी ते कमी पट्टा आहे लोक परिषद तिकडे पाऊस जोरात असला ना तर विदर्भात थोडा रिमझिम राहते त्याच्यापेक्षा आमच्या परभणीकडनं थेंब राहते त्याच्यापेक्षा बीड जिल्हा आहे ना समजा बारीक बारीक थेंब पडते तर त्याच्यापेक्षा थोडं गेले तर तिकडे नुसतं आभाळ राहते असं असते आणि सर यापूर्वी तुम्ही एक पराठी विषयी एक माहिती दिली होती आपल्याला तर सर आता पराठीला खत वगैरे तुम्ही कोणते टाकणार आहात तुमच्या माध्यमातून सुरुवात नाही मी तीन बाय एक कापूस केलेला आहे ना हो हो तर तीन बाय एक वर माझं पहिलं खुरपण झालं दुसरं झालं मी तण होऊ देत नाही शेतात तुम्हाला सांगतो तण कशा म्हणत तण झाल्याच्या नंतर ते शेवटी त्याचं अन्न काय खतच आहे ना बरोबर आहे बरोबर आहे मग ते खताला खाऊन टाकतं मग त्याच्यापेक्षा खत देण्यापेक्षा तण कमी करायचं बरोबर आहे बरोबर खत कमी करायचं कमी करायचं बियाण्याची संख्या वाढवायची असं केली त्या नंतर काप सार उतर बरोबर आहे बरोबर आहे आणि सुरुवातीला काय असतं इमिडा मारून टाकायचं इमिडिया क्लोपीड हो का त्याच्यामुळे काय होते सर मावा तुडतुडे तुडतुडे हे येते तर ते घुंगाने येते त्याच्यामुळे ते कव्हर होते हो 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 बरोबर आहे बरोबर आहे ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण आणि डिटेल मध्ये माहिती दिल्याबद्दल ठीक हो हो